सबसे ऊंची प्रेम सगाई, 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 सबसे ऊंची प्रेम सगाई. भगवान परमात्मा प्रेमाचा भुकेला आहे. आपल्याकडेही प्रेम आहे, नाही असं नाही, पण ते प्रेम ज्या कामाला उपयोगाला आणायचं तिथं आपण आणत नाही. कारण आपल्याकडे असलेलं प्रेम केवळ आणि केवळ देवालाच अर्पण करायचंय, याच्यासाठी प्रेम दिलंय त्याने आपल्याला. पण आपण आपल्या प्रेमाचे एवढे वाटे पाडले, एवढे वाटे पाडले, देवावर प्रेम करायला आपण शिल्लकच ठेवलं नाही. काही प्रेम पत्नीवर ठेवलं, काही प्रेम मुलावर ठेवलं, काही इस्टेटवर, गाडीवर, बंगल्यावर, देवाला द्यायला शिल्लक आहे कुठे? आणि देवाची गरज आहे, आपल्याला जायचंय तिथं. दंतकाळीचा सोयरा तुका म्हणे विठोदरा. आपल्याला जायचंय देवाजवळ आणि देव प्रेमाशिवाय जवळ घेत नाही. थोर प्रेमाचा भुकेला, हाची दुष्काळ तयाला, थोडा इको दे, हाची दुष्काळ तयाला, हाती दुष्काळ तयाला. वा वा. दुर्योधन को मेवा त्याग्यो. थोर प्रेमाचा भुकेला भगवंताला प्रेम पाहिजे. मीराबाईंनी प्रेम दिलं, तुकोबारायांनी प्रेम दिलं, जनाबाईंनी प्रेम दिलं म्हणून गोवऱ्या वेचल्या. माझ्या चोकोबारायांनी प्रेम दिलं म्हणून बाळणपण पत्नीचं केलं देवाने. त्याला काहीच पाहिजे नाही. तुमचं धन नको, नलगे मुक्ती धन, धन नको, काहीच नको, तो फक्त आणि फक्त प्रेमाचा भुकेला आहे. त्या दुर्योधनानं छप्पन भोग त्याच्या पुढे उपस्थित केले. छप्पन भोग, छप्पन प्रकारचे पदार्थ खायचे, व्यंजन एकापेक्षा एक. मग देवाने तिकडे जायला पाहिजे की नाही? लात मारली भगवान परमात्म्याची. उद्धवजी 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 उद्धवजी, चलो विदुर घर जावे, चलो विदुर घर जावे.
उद्धवजी उद्धवजी
उद्धवजी उद्धवजी, चलो विदुर घर जावे,
चलो विदुर घर जावे.
बड़े बड़े मंदिर कौन काम के,
बड़े बड़े मंदिर कौन काम के,
बड़े बड़े मंदिर कौन काम के,
बड़े बड़े मंदिर कौन काम के.
भावादर नहीं पावे, भाव आदर नहीं पावे. उद्धवजी
चलो विदुरा घर जावे, उद्धवजी चलो विदुरा घर जावे, उद्धवजी चलो विदुरा घर जावे.
दुर्योधन को मेवा त्यागा,
दुर्योधन को मेवा
साग विदुर घर खाई,
सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई.